पोलादपूर तालुक्यातील बहुजन समाजाच्या वतीनं भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संसदेत बोलताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं. यामुळे देशातील आंबेडकरी अनुयायांच्या भावना दुखावल्या गेल्या. परभणी येथे संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली. याच्या निषेधार्थ परभणी येथे बहुजन समाजाकडून आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांची पोलीस यंत्रणेकडून धरपकड करण्यात आली. त्यात पोलीस कोठडीमध्ये पोलिसांच्या जबर मारहाणीमुळे वडार समाजाच्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा मृत्यू झाला. या तिन्ही घटनांच्या विरोधात आंबेडकरी अनुयायी संपूर्ण देशभरात रस्त्यावर उतरले. पोलादपूर तालुक्यातील बहुजन समाजानं देखील तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तिन्ही घटनांचा निषेध नोंदवला. त्यासंबंधीचे तहसील कार्यालय पोलादपूर आणि पोलादपूर पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आलं. पोलादपूर शहरातील धम्मदीप बुद्ध विहार ते पोलादपूर बाजारपेठ ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते तहसील कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला. या विराट मोर्चात हजारोंच्या संख्येनं संविधानप्रेमी बहुजन समाजातील बांधव उपस्थित होते. गृहमंत्री अमित शहा आणि सरकारच्या विरोधात घोषणाबाजी मोर्चातून करण्यात आली. संभाजी ब्रिगेड रायगड जिल्हा, शिवसेना ठाकरे गट यांनी या मोर्चास पाठिंबा दिला. तालुक्यातील मुस्लिम, ओबीसी बांधवांनी देखील मोर्चास उपस्थिती लावली. या मोर्चाचे छत्रपती शिवाजी महाराज चौकात सभेत रूपांतर झाले. आयोजित निषेध मोर्चात शिवसेना ठाकरे गटाचे नगरसेवक दिलीप भागवत, माजी पंचायत समिती सदस्य यशवंत कासार, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष वैभव सुर्वे, शिवसेना ठाकरे गटाचे अजय सलागरे, शहर प्रमुख निलेश सुतार, ॲडव्होकेट सारिका पालकर, संघटक अमोल भुवड, श्री येरुणकर, वैशाली चिकणे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अल्पसंख्याक अध्यक्ष मोहम्मद मुजावर, बहुजन सेनेचे अध्यक्ष दीपेश जाधव, झाकीर मजगणकर, दादा हयात पीर शेख अब्दुल्ला पालोजी, भारतीय बौद्ध महासभा, बौद्धजन पंचायत समिती, भारतीय बौद्ध महासभा, राजरत्न आंबेडकर महापुरुष जयंती उत्सव समिती, नवयान बौद्ध युवा संघटना, बहुजन सेना महाराष्ट्र राज्य आदी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
समाज बांधव आणि बहुजन समाज, आज कोटी एवढी मोठी शोकांतिका आहे. ज्या देशा जो देश ज्या संविधानामुळे चालतो, ज्या देशातील नागरिकांना संरक्षण चारी बाजूने ज्या संविधानामुळे भेटतं आणि ज्या संविधानामुळे जे गृहमंत्री अमित शहा ज्या पदावर बसले, त्या संविधान लिहिणाऱ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान त्या संसदेत केले. त्यांच्या अशा वक्तव्याचं आम्ही इथे जाहीर निषेध करतो. खूप वाईट वाटतं. आज खरंच बोलतोय की संविधान पायदळी तुडवण्याचं काम यांनी अगोदरपासून केलं. पक्ष फोडून फोडून संविधान कुठेतरी लांब नेण्याचं काम यांनी करत होते. आज ज्याप्रमाणे काही महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पत्राचं त्या वाऱ्यामध्ये खाली कोसळला, त्याच्यावरती पण सरकार आणि सत्तेत बसलेले पक्ष काही बोलायला तयार नाहीत. याच्यावरनं जना महाराजांबद्दल आणि आंबेडकरांवरनं किती आदर आहे हे यातून समजतं. एवढं सांगतो जाताना की खरंच ज्यांच्या जीवनात अंधार होतं त्यांना प्रकाशमय करायचं काम केलं. ज्यांच्या नशिबात अंधार होतं त्यांना प्रकाशमय करण्याचं काम केलं. किती उपकार मानू बाबासाहेब तुमचे, किती उपकार मानू बाबासाहेब तुमचे, या देशाला तुम्ही संविधान दिलं आणि या संविधानाचा नेहमीच आम्ही आदर करू. आणि खरंच या निषेधाच्या इथे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे काही खंबीरपणे कुठल्याही संघर्षासाठी उभे राहू एवढंच बोलतो. जय हिंद, जय भीम.
छत्रपती संभाजी महाराजांचा. आम्ही उतरलो मैदानात, आम्ही उतरलो मैदानात. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 जय.